जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
जागे राहा. आपण जागे राहू, मग संसार करायचा कोणी? संसार पण करा. सुखे बांधा माड्या घरे. संतांनी सांगितलं, संतांनी सांगितलं नाही बाबा तू अजिबात नाही. आलं का लक्षात? ज्यांनी साधिलेल्या दोन्ही त्याच्यासारखा नाही. दोन्ही दोन्ही करायचे तुम्हाला, पण ज्याच्यासाठी आलं ते मेन करा. आलं का लक्षात? आणि सद्गुरूचं त्या संतांचं जर ऐकलं ना तर ते भगवंत भेटल्याशिवाय राहणार. आलं का लक्षात? त्या शबरीला मार्तंग ऋषीने सहज सांगितलं, मी निजधामाला चाललोय, पण ऐक तुझ्या या पर्णकुटीमध्ये माझ्याकडे वेळ नाही तर अख्खा दृष्टांत सांगितलं असं तुम्हाला तो. या पर्णकुटीमध्ये एक दिवस जगाचा मालक येईल. कोण म्हणतंय? मार्तंग ऋषी म्हणताय.
मातंग ऋषी.
आणि त्या दिवसापासून राम जप करीत होते. त्या दिवसापासून कब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. रोज सडा काढायची, फुलं पसरायची, विचार करायची, जर प्रभू रामचंद्र आले तर त्यांना ओवालीन, त्यांना असं करीन, त्यांना तसं करीन, सगळं काय बोलत होती. पण गुरुचा इतका मोठा गुरु लक्षात ठेवा, सहज बोलले ते, गुरुने आशीर्वाद दिला आणि प्रभू रामचंद्र आले. प्रभू रामचंद्र आले त्यावेळी शबरीने त्यांचे पाय धुतले, पण पात्र नव्हतं, पात्रता होती. शबरीने पाय धुतले पण प्रभू रामचंद्र आले. तसेच संत आपल्याला काय करतील, एकदा काय आपण संतांच्या सानिध्यात गेलो तर संत आपल्याला भगवंत प्राप्तीचा खरा वर्म सांगतील, म्हणजे स्वस्वरूपाची ओळख करून देतील. स्वस्वरूप म्हणजे मी आमका नाही, मी कोण आहे? ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, मी देव आहे, मीच त्या भगवंताचा अंश आहे, अशी ओळख करून दे. आणि तशी ओळख झाली का मग परमार्थ. आता तुम्ही मला सांगा, बाबा इथून जायचे तिथपर्यंत जायचे का नाही? जायचे ना? एका एकच वेळ गेले होते का? एकच दिवशी काहीतरी गेले होते का? हा, तर आपल्या टोटल आयुष्यामध्ये ते गुरुला भेटायला जायचे, कारण गुरुची कृपाच तेवढी होती, संतांची कृपाच. संत सामान्य जरी आपल्यासारखे दिसत असले तरी संत ते संतच आहेत. आलं का लक्षात? मग एकदा काय ते संत भेटले आणि त्यांनी जो आपल्याला उपदेश केला स्वस्वरूपाचा, म्हणजे मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती, मग ते आपल्याला जागा राहायला शिकवतात.
मग आपल्या स्वस्वरूपाची ओळख त्यांनी करून दिली, इतका महत् मार्ग त्यांनी आपल्याला सांगितला. मग त्यांना काय द्यावं? त्यांना देण्यासाठी माझ्याकडं काहीच नाही. जीव जरी दिला तरी तो सुद्धा थोडा पडेल असं जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या
काय सांगू आता काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई. काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई. काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई. काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई.
ठेवीत हा पायी काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई. त्यांच्या ऋणातून मी मुक्त होण्यासाठी माझा जीव जरी त्यांना दिला तरी तो थोडा आहे, म्हणजे काय कमी आहे, कमी पडेल असे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. काय म्हणतात का माझा जीव जरी त्यांना मी दिला ना तरी तो कमी पडेल. त्या प्रभू रामचंद्रांच्या ज्यावेळी वनवासातून आले ना, वनवासातून त्यावेळी आता बघा, आता काळा कधी आहे काळा आपला परवा आहे, बरोबर का नाही? काळा झाला तर मग आपण असे माईकवर येतो, अमुक अमुक नारळ घ्यायला या, आणि तो पण कानटाव करून बसलेला असतो, मा नाव कधी घेते. महाराज ही सत्य घटना आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, गुरुने शिष्याकडे जाताना कुठली अपेक्षा न ठेवता जावं. सॉरी, माझ्याकडून चुकी झाली. शिष्यानं गुरुकडे जाताना कुठली अपेक्षा न मनामध्ये ठेवता जावं, अपेक्षा नको. मुलानं आईकडं बापाकडं जाताना कुठली अपेक्षा न ठेवता जावं, आणि भक्तानं भगवत कार्यामध्ये कुठली अपेक्षा न ठेवता.
बरोबर का? हे भगवान शिवजी पार्वती आई साहेबांना सांगतायत कैलासावर, आणि तो दृष्टांत वेगळा आहे, फक्त त्याच्यातलं थोडंसं तुम्हाला सांगितलं. आलं का लक्षात? प्रभू रामचंद्र ज्यावेळी वनवासातून घरी आले त्यावेळी त्यांनी अशी भली मोठी लिस्ट तयार केली, कारण प्रत्येक वानराने मदत केलं होतं. कोणी कोणी मदत केली, सगळ्यांची नावं होती, कुणाला शाल द्यायचे, कुणाला धोतर द्यायचे, सगळ्यांची नावं होती त्याच्यावर. बरोबर का नाही? आपली बाप धरायला का पिशव्या खोलून बघतात, तुला कसा भेटलाय, तू आलाच कशाला सप्त्याला, तुला बोलवायला गेलता कोण? हा, ही सत्य घटना सांगतो. तुम्हाला जर अपेक्षा असेल तर येऊ नका बाबा हो. सप्ताह व्हायचा राहणार, सप्ताह होणारच आहे, कारण तो मी आणि तुम्ही करणार बसलाय ना. आलं का लक्षात? वृक्षाचे पान हाले ज्याचे सत्ते, आलं का लक्षात? त्या झाडाचं पान त्याच्या सत्तेशिवाय हलणार नाही, असं सप्त लय होतील भाऊ. तू फक्त अहंकार सोड. आलं का लक्षात? हा मी आहे ना बाजूला कर, हा मी बाजूला केला ना का तू जागेवर येशील. सगळी जण प्रत्येकाची नावं घेतली, सगळ्यांची नावं झाली, प्रत्येकाला शाल नारळ देण्यात आला बाबा अयोध्याला. सीता आई साहेब विचार करतात, सगळ्यात जास्त ज्यांनी आपल्याला मदत केली या बाबाचं नाव घेतलाच नाही. दोन वेळा लिस्ट चेक केली तिने, तिला वाटलं वाचता वाचता इकडचं तिकडं नाव झालं असेल, पाचशे एकचं दोनशे एक झालं असेल, पण लिस्टमध्ये सुद्धा नाव. शेवटी प्रभू रामचंद्रांकडे गेले आणि सांगितलं, अहो मला माझा शोध घेण्यासाठी ज्यांनी स्वतःचा जीवाचा सुद्धा विचार केला नाही त्याचं नाव नाही कोण?
हनुमंतराय.
ऐसा मारुती उपकारी. आलं का लक्षात? त्यावेळी प्रभू रामचंद्रांचे उद्गार आहेत, सीते तू जे म्हणतेस ना का त्या हनुमंतरायांचं नाव नाही लिस्टमध्ये, पण मी कालपासून विचार करतो ग की याला द्यावं काय, याच्या पुढं माझा जीव जरी दिला ना जीव तरी कमी आहे, काय द्यावे त्यासे? असाच प्रश्न तुकोबारायांना पडला की या संतांनी मला काय केलं, जाग केलं, आणि जाग केल्यामुळे मी स्वस्वरूपाला प्राप्त झालो, आणि स्वस्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर त्या संतांच्या उपकाराची परतफेड मी काय करू? आता तुम्ही म्हणाल जीव तर सगळ्यांना प्यारा आहे का नाही, जीव प्यारा आहे का नाही? भजन करा सांगतो. विठ्ठला.